जव्हार PWDचा इतिहास हा अत्यंत काळाकुट्ट असा आहे. म्हणजे 2010 पासून ते या 2023 पर्यंत ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या जर बघितल्या तर तिथे भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर ठेकेदारांनी अत्यंत वाईट वेळ आणलेली आहे. म्हणजे या अधिकाऱ्यांना हाताशी धरून भ्रष्टाचार केला, पैसे कमावले, अगदीच अब्जाधीश झाले. त्यांची सध्या कोट्याच्या कोटी उड्डाणं ही सुरू आहेत. पण या अधिकाऱ्यांना नेमकं काय मिळालं याचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की बरेचसे अधिकारी हे अक्षरशः बर्बाद झालेले आहेत. म्हणजे ज्युनियर इंजिनियर आत्ता ठेकेदारांकडे कामाला आहेत, ते ठेकेदारांचे पाय दाबत आहेत, ठेकेदारांच्या शिव्या ऐकत आहेत. म्हणजे रिटायरमेंट नंतर ही वेळ या अधिकाऱ्यांवर का यावी? बऱ्याचशा अधिकाऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. अक्षरशः नको त्या मरणयातना अनेक अधिकारी भोगत आहेत. एका अधिकाऱ्याला ठेकेदारांना कंटाळून रेल्वेखाली उडी टाकून आत्महत्या करायला लागली. बऱ्याच जणांना निलंबित व्हावं लागलं, काहींना तुरुंगात जावं लागलं, काही तुरुंगात जाण्याच्या वाटेवर आहेत. तर ठेकेदारांच्या मागे लागल्यानंतर की ठेकेदारांशी हात मिळवणी करून नको ते उद्योग केल्यानंतर काय होतं याचा अभ्यास अधिकाऱ्यांनी जव्हार PWD मध्ये येऊन करावा. म्हणजे तिथल्या ज्युनियर इंजिनियरपासून ते कार्यकारी अभियंत्यांपर्यंत कशा पद्धतीने त्यांची अवस्था या ठेकेदारांनी करून ठेवली हे आपल्याला अभ्यासता येईल. म्हणजे खरं तर याच्या आधी ही परिस्थिती नव्हती, पण 2010 पासून दरोडेखोर ठेकेदारांचा उदय झाल्यानंतर बोगस बिलांचा कारखाना सुरू झाला, प्रत्येक कागद हा खोटा निघायला लागला आणि सगळ्यांनाच आपण मॅनेज करू शकतो ही गुर्मी ठेकेदारांना आली. म्हणजे मंत्रालयातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून, मंत्र्यांना पैसे चारून त्यांनी जो काही नंगानाच चालवला त्याविरुद्ध कोणीही बोलणार नाही असं गृहीत धरून अधिकारी ठेकेदारांवर विसंबून राहिले होते. त्या अधिकाऱ्यांची अवस्था ही अत्यंत वाईट झालेली आहे. आता या सगळ्या प्रकरणांपासून अधिकाऱ्यांनी धडा घेतला पाहिजे आणि जव्हारचा जो काळाकुट्ट इतिहास आहे तो इतिहास पुसून लोकांच्या हितासाठी राबणारी सरकारी यंत्रणा किंवा आदर्शवत सरकारी यंत्रणा अशी प्रतिमा आपल्याला निर्माण करावी लागेल. आणि त्यासाठी सर्वप्रथम मंत्रालयामधला जो भ्रष्टाचार आहे, म्हणजे खरं तर मंत्रालय ही भ्रष्टाचाराची गंगोत्री आहे, तिथे पैसे घेऊन कामं मंजूर केली जातात, ते रेट कार्ड लावून बसलेत, निधीही पैसे देऊन आणावा लागतो. आता मंत्रालयामध्ये जर पैसे घ्यायला सुरुवात झाली म्हणजे भ्रष्टाचाराची सुरुवात तिथून होते. खाली मग अधिकारीही त्यांचं ऐकतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा फोन आला की खालच्या अधिकाऱ्यांना सगळं करावं लागतं. आता ही सगळी ओळख जर पुसून टाकायची असेल तर खालपासून वरपर्यंत सगळी यंत्रणा ही सुधारली पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी जव्हार पिवळीचे पैसे खाल्लेत त्याच्यातला एकही सुखी आणि समाधानी नाही, हे सगळं ओळखून आत्ता हा भ्रष्टाचार थांबवला पाहिजे. नाहीतर आपण सगळ्यांना विकत घेऊ शकतो ही जी गुर्मी होती ना, ही आता बंद झालेली आहे. जिथे कोणालाही विकत घेऊ शकलेलं नाही, एका मागून एक भ्रष्टाचार उघडकीस यायला लागलेले आहेत. आणि अशा वेळेस अधिकाऱ्यांना कुणीही वाचवत नाही, ठेकेदार याच्यामध्ये कुठेही गुंतत नाही, गुंतलेले नाही आहेत. त्यांनी जर सगळे हे जे प्रकार केलेले असतील तरी सर्वात आधी जो बळी जातो तो अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा जातो. आणि म्हणून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आता तरी सावध झालं पाहिजे, त्यांचे डोळे उघडले पाहिजेत आणि दरोडेखोर ठेकेदारापासून त्यांनी सावध राहिलं पाहिजे.